अयोध्या धाममध्ये श्री रामलल्लांच्या प्रतिष्ठापनेआधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गानकोकिळा लता मंगेशकर यांच्या आठवणींना उजाळा दिला आहे. त्यांची उणीव भासत राहील असं सांगत पंतप्रधानांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. देश मोठ्या उत्साहानं 22 जानेवारीची प्रतीक्षा करत असताना आपल्याला ज्या लोकांची उणीव भासत राहील त्यापैकी एक आपल्या सर्वांच्या लाडक्या लता दिदी आहेत. या ठिकाणी त्यांनी गायलेला एक श्लोक आहे. त्यांच्या कुटुंबियांनी मला सांगितलं की हा लता मंगेशकर यांनी ध्वनिमुद्रित केलेला शेवटचा श्लोक होता, असं सांगत त्यांनी हा श्लोक समाज माध्यमांवर पोस्ट केला आहे.
मत्पिता रामचन्द्रः माता रामो मत्पिता रामचन्द्रः स्वामी रामो मत्सखा रामचन्द्रः सर्वस्वं मे रामचन्द्रो दयालु नान्यं जाने नैव जाने न जाने। श्रीराम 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 श्रीराम।